अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन आणि मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला वर्षपूर्ती होण्याच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांची महिमा सांगणारा आणि विचार मांडणारा मिशन अयोध्या हा चित्रपट चोवीस जानेवारी रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. भारताचा इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असणारा आर के योगिनी फिल्म्स प्रोडक्शन निर्मित आणि समीर सुर्वे दिग्दर्शित मिशन अयोध्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा महंत रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार सात जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर इथं पार पडला. आत्तापर्यंत चित्रपटांमध्ये हिंदू धर्मातील साधू संतांना चुकीच्या पद्धतीनं चित्रित केलं गेलं. त्याच पद्धतीनं मुस्लिम धर्मगुरू किंवा ख्रिश्चन धर्मगुरू विरोधात असं दाखवलं गेलं नाही. मात्र आज हिंदू धर्मातील साधू संतांबद्दल चांगलं दाखवण्यात येत आहे असं म्हणत त्यांनी मिशन अयोध्या मराठी चित्रपटाला शुभेच्छा दिल्या. नुकताच छत्रपती संभाजीनगर शहरातील एका भव्य मॉलमध्ये मिशन अयोध्या या मराठी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंगच्या प्रसंगी महंत रामगिरी महाराज बोलत होते. भविष्यामध्ये यासाठी संघर्ष करावा लागेल असंही महाराज म्हणाले. यावेळी व्यासपीठावर आमदार अनुराधाताई चव्हाण, चित्रपटाचे निर्माते कृष्णा शिंदे, योगिता शिंदे, दिग्दर्शक समीर सुर्वे, विरूपाक्ष महाराज, प्रल्हाद महाराज, बद्री पठाडे, सुनील जगताप, रामचंद्र नरोटे, कृष्णा पाटील उकिरडे, पद्माकर पडूळ, राम शिंदे, मधुकर महाराज, राधाकिशन पठाडे, विवेक ढोरे, रवी करमाडकर, बाबू महाराज आदींची उपस्थिती होती. या चित्रपटाचे निर्माते म्हणून जबाबदारी कृष्णा शिंदे आणि योगिता शिंदे यांनी सांभाळली, तर कथा कृष्णा शिंदे यांची असून पटकथा आणि संवाद लेखन समीर सुर्वे यांनी केले. या चित्रपटातील सर्व कलाकार आणि तंत्रज्ञांनी ट्रेलर लॉन्च सोहळ्याला हजेरी लावली होती. संपूर्ण संभाजीनगर मिशन अयोध्यामय झालं होतं. सर्व रस्त्यांवर पदोपदी मिशन अयोध्याचे बॅनर्स झळकत असल्यानं शहरवासियांमध्ये कमालीचं कुतूहल तयार झालंय. या सोहळ्याला हजारोंच्या संख्येनं चित्रपट रसिकांची उपस्थिती देखील लाभली होती. तसंच रामगिरी महाराज यांच्या अनुयायांनीही बहुसंख्येनं गर्दी केली होती. ज्ञानोबा तुकाराम माऊलींचा गजर करत टाळ मृदुंगांच्या तालावर वारकऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी उपस्थितांनी जय श्रीराम नामाचाही जयघोष केला. तसंच या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य रस्त्यांवर आणि चौकात चित्रपटाची फलकबाजी करण्यात आली होती. तसंच महंत रामगिरी महाराज यांच्या आगमनाचे देखील फलक जागोजागी लावण्यात आले होते. मिशन सैनिकांचं असतं, मिशन अतिरेक्यांचं असतं, मग मिशन एका शिक्षकाचं का बरं नसावं?
असामान्य महानायकांचा इतिहास वाचत असताना आपलंही एक पान इतिहासात असावं ही इच्छा मनाशी बाळगून आयुष्य जगणाऱ्या एका सामान्य शिक्षकाची एक असामान्य कथा आहे. अजित देशमुख हा इतिहास विषयाचा शिक्षक असूनही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या चरित्रावर व्याख्यानं गाजवणारा प्रभावी वक्ता सुद्धा आहे. त्यांनी एक मिशनला पुढचं आयुष्य समर्पित करायचं ठरवलंय, ज्याचं नाव आहे मिशन अयोध्या. साधारण पाचशे वर्षांच्या एका अभूतपूर्व संघर्षानंतर भारतातील अयोध्येमध्ये सरतेशेवटी श्री राम जन्मभूमी मंदिर उभारलं गेलं. त्या घटनेनं देशमुख सर प्रभावित होतात. राम जन्मभूमी मंदिर उभारलं गेलं, पण पुढं काय? मंदिर उभारलं पण श्रीरामांच्या विचारांचं काय? असे त्यांच्यासमोर बरेच प्रश्न निर्माण होतात. त्या प्रश्नांनी स्वतः ते बेचैन होतात आणि प्रभू श्रीराम ही त्यांची अस्वस्थता बनते. कारण ते ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना आपला आदर्श मानतात, त्या आदर्शांचा आदर्श म्हणजे प्रभू श्रीराम आहेत. अयोध्येत निर्माण झालेलं भव्य मंदिर रामराज्याची सुरुवात असायला हवी. पुढच्या पिढ्यांना आदर्श राजा श्रीरामाचा इतिहास आपण सांगायला हवा. श्रीराम हा संपूर्ण विश्वाचा आहे, त्याला कोणताही धर्म नाही, जात जमात किंवा अपवाद नाही. श्रीराम हा कोणाच्या द्वेषाचा, तिरस्काराचा विषय नसावा, त्याला सर्वांनी स्वीकारायलाच हवं असं त्यांचं आदर्श चरित्र आहे. आणि हा विचार सर्व समाजात पोहोचवणं, तो पुढच्या पिढ्यांमध्ये रुजवणं आणि रामराज्याकडं वाटचाल करणं हेच मिशन अयोध्या आहे. अत्यंत आगळावेगळा विषय घेऊन येत्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिशन अयोध्या चित्रपटगृहात दाखल होतोय. हा चित्रपट रसिकांनी चित्रपटगृहातच पाहावा असं आवाहन कलावंत तंत्रज्ञांनी केलंय.
एक काळ होता या चित्रपट सृष्टीच्या माध्यमातून साधू संत म्हटल्यानंतर कायम विकृत दाखवले जात होते. कधीही साधूबद्दल चांगली भूमिका कुठल्या चित्रपटात दाखवली नाही. मागचे चित्रपट बघा. आणि या चित्रपट निर्मात्यांची एखाद्या मौलानाबद्दल अशा प्रकारे विकृत दाखवण्याची हिंमत झाली नाही, एखाद्या फादरबद्दल दाखवण्याची हिंमत झाली नाही. पण एक हिंदू सनातन धर्म हा एक सहिष्णू आहे आणि सहनशील आहे याचा गैरफायदा घेऊन या चित्रपट सृष्टीच्या माध्यमातून आणि आजपर्यंत हिंदू धर्माला, सनातन धर्माला बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण आज ही आनंदाची गोष्ट आहे की अलीकडच्या काळामध्ये समाजामध्ये जागृती निर्माण होत चाललेली आहे या चित्रपट सृष्टीच्या माध्यमातून आणि अशा प्रकारे योग्य अशा प्रकारचे चित्रपट समाजासमोर येत आहेत, त्याचा परिणाम निश्चित पुढच्या पिढीवर होणार आहे.
या चित्रपटाचा परिणाम हा खोलवर होत असतो तरुणांवर. मग पुढची होणारी जी पिढी आहे या पिढीला आणि अशा प्रकारे प्रेरणादायी असणारं हे चित्रपट या ठिकाणी ठरणार आहे. आपल्याला माहीत आहे बाबरासारखा आक्रांत आला. बाबर हा भारतीय नव्हता. लाखो लोकांवर अत्याचार केले, महिलांवर बलात्कार केलेत, गजनवीने बलात्कार केलेत, लाखो हिंदू मारले, महिलांना तिकडून घेऊन गेलात, काही ठिकाणी विकले त्याने महिला. ज्या शहरामध्ये आज आपण संभाजीनगर नाव दिलेलं आहे या शहरामध्ये काय अवस्था होती, औरंगजेबाने काय काय अत्याचार केले, मंदिरं पाडलेत, मंदिरं पाडून त्या जागेवर मशिदी बांधलेत. तुम्ही हजार मशिदी बांधा, कोणाचा विरोध नाही आहे, पण मंदिर पाडून जर मस्जिद बांधले जात असेल तर त्याला निश्चित विरोध करणं आपलं कर्तव्य आहे. एक दुर्दैव आहे, आम्हाला अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने शालेय शिक्षणामध्ये शिकवलं गेलं, कोणी एका गालात मारली तर दुसरा गाल पुढे करा. अरे कोणी एका गालात का मारावी आणि कोणी मारली तर आपण दुसरा गाल पुढे का करावा? त्याने एक मारली दोन ठेवून द्या ना, त्याने दोन मारले चार, त्याने चार मारले दहा, पुन्हा हिंमत नाही झाली पाहिजे. का चुकीचं तुम्हाला तुम्ही शिकवताय? का चुकीचं तुम्हाला तुम्ही शिकवताय? आणखी एक खंत वाटते, चित्रपट सुरू होण्याच्या आधी राष्ट्रगीत आपण ऐकलं. या राष्ट्रगीताचा इतिहास किती लोकांना माहिती आहे मला माहित नाही, पण आज मी सत्य बोलून आपल्याला सांगतो, कदाचित तुम्हाला माहित नसेल. हे गीत एकोणीसशे अकरा मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्त्याला गायलं. एकोणीसशे अकरा मध्ये देश स्वतंत्र नव्हता. रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायले? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. याचं मी विश्लेषण करून थोडक्यात सांगेल आपल्याला, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याशी कसा धोका होतो, आजपर्यंत होत आलेला आहे आणि अजूनही होत आहे. एकोणीसशे अकराचा तो प्रसंग, जॉर्ज पंचमच्या समोर रवींद्रनाथ टागोर उभे आहेत आणि जॉर्ज पंचमची स्तुती गात आहेत. काय स्तुती गात आहेत? जनगण मन अधिनायक जय. कोण? जॉर्ज पंचम.
ज्या जॉर्ज पंचमने भारतावर अत्याचार केले, ब्रिटिश जॉर्ज पंचम, त्या जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर स्तुती करतायत आणि काय सांगतायत? जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात. कोण जॉर्ज पंचम? पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सर्व प्रांतांची नाव आहेत. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा. काय करतायत? उच्छल जलधी तरंग, यातून जे तरंग निघतायत, कशाचे तरंग निघतायत? तव शुभ नामे जागे, तर तुमच्या शुभ नामाच्या ठिकाणी जागे आहेत. तव शुभ आशिष मागे, तुमच्याकरता भगवंत आशीर्वाद मागताय. तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा, तुमची जय जय गाथा गातायत. जनभंग जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, या भारताचे तुम्ही भाग्य विधाता आहात. अशा प्रकारची स्तुती ही जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे. इथं राष्ट्राला संबोधन एकही शब्द नाही. आता कदाचित माझ्या या शब्दावर काही लोक ऑब्जेक्शन घेतील, पहा इतिहास आहे, शोधा तुम्ही इतिहास, हे शब्द माझे नाही आहेत. रवींद्रनाथ टागोर यांचे फार मोठं कार्य आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं. पण एक लक्षात ठेवा, आजही शिक्षण संस्था चालवणारे जे लोक असतात ना, त्यांना राजनीतीबरोबर समतोल राखावा लागतो, तर ते शिक्षण चालतं. ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं, त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवावं लागतो आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरम हे झालं पाहिजे. उद्या भविष्यामध्ये आपल्याला याच्याकरता सुद्धा संग्रह करा आणि संघर्ष करावा लागणार आहे, कारण अशा प्रकारचे गुलामगिरीचे असे शब्द आमच्या मुखात आम्ही का काढावे? हा इतिहास आपल्याला माहित नाही आहे आणि म्हणून एक आपल्या भावनेचा सुद्धा या ठिकाणी गैरफायदा घेतला जातो. आणि म्हणून अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण संस्थेतून चुकीचा इतिहास आम्हाला शिकवला गेला. आम्ही रामाचे कृष्णाचे वंशज आहोत. आम्हाला शालेय शिक्षणामध्ये शिकवलं गेलं की पाश्चिमात्य देशातून आर्य भारतात आले आणि भारतात आल्यानंतर त्यांच्यामध्ये भरत नावाची टोळी होती आणि त्यामुळे भारत देश नाव पडलं. चुकीचा इतिहास शिकवला गेला. भारत देश हा कोणत्या पाश्चिमात्य देशातून आलेल्या आर्यांच्या टोळीचा नाही आणि आर्य पाश्चिमात्य नव्हते, आर्य भारतीय होते. आर्य आर्य आमचे पूर्वज होते. राम पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत, कृष्ण पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत आणि आर्य संस्कृती पाश्चिमात्य देशामध्ये कुठेच नाही आहे. आर्य संस्कृती फक्त भारतामध्ये आहेत आणि ती भारतीय आहेत, परंतु ते पाश्चिमात्य देशातून आले हे सांगण्याचा उद्देश ब्रिटिशांचा होता हा होता की खरे आर्य तुम्ही नाही आहेत, तिकडून आलेले आहेत आणि पाश्चिमात्य देशच प्रगत आहे हे दाखवणं त्यांचा मूळ उद्देश होता. पण खरा इतिहास तो नाही आहे.
आणि म्हणून खरा इतिहास समाजासमोर आला पाहिजे.
मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून जी रामराज्याची संकल्पना मांडलेली आहेत ती समाजापर्यंत पोहोचावी, तरुणांपर्यंत पोहोचावी आणि हा आदर्श प्रत्येकाच्या हृदयामध्ये दृढ व्हावा, हा उद्देश जो आहे हा सफल होण्याकरता सर्व तरुणांनी निश्चित या चित्रपटाला पाहावं.
सर, लॉन्चिंग तर चांगलं थाटात झालं आहे तुमच्या आशीर्वादाने, पण अ, तुमचं नाव म्हटलं की कुठेतरी वाद उभा राहतो, राष्ट्रगीताचा अपमान झाल्यासारखा आहे भावना.
बर.
अ, याच्यावर थोडं हे करावं, कारण की ही योग्य वेळ होती का राष्ट्रगीताचा अपमान करण्याची?
नाही, राष्ट्र विषय आहे मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान मानित असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमागचा.
मंदिर पाडून मस्जिद बनू नये हा संदेश का का दिला आपण?
हा संदेश असा आहे की कोणत्याही मस्जिद असेल, चर्च असेल, कोणालाही आपला विरोध नाही, परंतु मंदिर पाडून जर कोणी मस्जिद करीत असेल तर हे दुर्दैव आहे, हे दुःखद आहे आणि हे घडू नये याकरता अशा प्रकारचं आम्ही बोललो.
सबसे ज़्यादा यहाँ पे मंदिर ज़्यादा टूटा हुआ है यहाँ ये राज्य के अंदर, उसके बारे में कुछ आगे प्लानिंग होगा कि ये मस्जिद की जगह पे जो मंदिर बनाया गया है उसके आगे कुछ क्या मैसेज देना चाहेंगे?
वर पुढं दादा, दादा वर करा वर वर वर.
नाही, कोणत्या मंदिराचं म्हणत
यहाँ पे जो हुआ।
त्यांचा असा प्रश्न आहे की आपल्या राज्यामध्ये भरपूर ठिकाणी मंदिराची तोडफोड करून आक्रांतांनी मशिदी बांधलेल्या आहेत, असा त्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावर काही तुम्ही पुन्हा काही चळवळ चालू करणार आहात का पुनर्निर्माणाची?
नाही, विषय असा आहे की ज्यावेळेला राम मंदिराचा विषय होता चालू त्यावेळेला करपात्रीजी महाराजांची काही मौलानांसोबत बैठकी झाल्या होत्या. करपात्रीजी महाराजांनी सांगितलं होतं, अयोध्या, मथुरा आणि काशी हे तीन मंदिरं जर आम्हाला प्रेमाने दिले, असे हजारो मंदिर तुटलेले आहेत पण कुठल्याही मंदिराकडं आम्ही कधी लक्ष देणार नाही, पण हे आमचे हृदयस्थान असणारे तीन मंदिरं आहेत. तर त्यावेळेला ते घडलं नाही. जसं महाभारतामध्ये आणि भगवंतानी पांडवांच्या बाजूने कौरवांनाही सांगितलं होतं की कमीत कमी पाच गावं तरी तुम्ही द्या, म्हणजे युद्ध टळू शकतं. पण जेव्हा दुर्योधनाने सांगितलं सुईच्या टोकावर मावेल एवढीसुद्धा माती मी देणार नाही, तर त्यावेळेला ते युद्ध घडलं. आणि म्हणून आता जे संघर्ष घडायला लागलेले आहेत तर हे त्या अजूनही त्याला संधी आहे. माझं तर मत आहे की सर्व मुस्लिम बांधवांनी, हिंदू बांधवांनी एकत्रित येऊन जसं राम मंदिर कोर्टातून झालं तसं न होता अयोध्येचं मंदिर असेल किंवा काशीचं मंदिर असेल, हे जर समन्वयाने झालं तर बाकीचे संघर्ष टळू शकतात. हेच माझं त्यामध्ये मत आहे.